नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे भव्य महारोजगार मेळावा, दोन हजार गरजू तरुण तरुणींनी नोंदवला सहभाग, बावन्न पेक्षा जास्त कंपन्याचा महारोजगारात सहभाग. तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याच्या हेतूने कल्याण पूर्वेत प्रथमच लक्ष फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात विविध क्षेत्रातील बावन्न पेक्षा जास्त कंपन्यांनी सहभाग घेतला होता. या कंपन्याकडून तीन हजार जागांसाठी उमेदवाराची चाचपणी करण्यात आली. यामध्ये जवळपास बाराशे पेक्षा जास्त तरुण तरुणींना तत्काळ कॉल लेटर देण्यात आले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार जगन्नाथ शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष विक्रांत शिंदे यांनी या मेळाव्यासाठी अथक पुढाकार घेतला होता. दरम्यान तरुणीकडून सर्वाधिक बँका आणि कॉल सेंटरच्या नोकऱ्यांना तर तरुणांनी बँकिंग, इंजिनिअरिंग क्षेत्रातील नोकरीला प्राधान्यक्रम दिल्याचे यावेळी आयोजकांनी सांगितले.
प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कल्याण डोंबिवली शहर जिल्हा तर्फे मी सगळ्यांचं स्वागत करतो. आज आमच्याकडे आमचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय श्री जगन्नाथ सखाराम शिंदे यांच्यातर्फे आणि यांच्या मार्गदर्शनाने आम्ही महामेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. कल्याण ग्रामीण, कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम आणि डोंबिवली या विभागात प्रथमतः आम्ही हा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. इक्विटास ग्रुप तसेच कल्पतरू या दोन ग्रुपतर्फे असे महा असे मेळावे नेहमी आयोजित करण्यात येतात. कल्याणमध्ये हा प्रथमच हा उपक्रम राबवण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी आणि यांचं सहकार्य आम्हाला याच्यात लाभलेलं आहे. जवळजवळ दोन हजार उमेदवारांना आम्ही संधी देण्यात आलेली आहे. आमच्याकडे तशीच दोन हजार लोकांची नोंदणी झालेली आहे आणि त्यांनी याचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे आणि त्यांना आम्ही ह्याची रोजगाराची संधी देत आहोत. आमच्याकडे आतापर्यंत बावन्न कंपन्यांची रजिस्ट्रेशन आलेली आहे. त्यांच्यामध्ये प्रत्येक कंपनीच्या वेगवेगळ्या अशा दोनशे, अडीचशे, तीनशे अशा वॅकन्सीज आहेत. ते आत्ता शॉर्टलिस्टिंग करत आहेत उमेदवारांचं आणि आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक कंपनी हा हा एक one of the best companies आहेत आणि finance, banking, insurance, mechanical, computers, I T अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्यांचा इथे सहभाग आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.